लोणावळ्याच्या 7/12ला जाऊन आलो आहे, पण तरी Kolhapur आल्यावर Kolhapur ची टेस्ट काय आहे, टेस्ट तर सेम असेल पण ॲम्बियन्स वेगळं आहे आणि 7/12ची पहिली ब्रँच आहे इकडे. तर बघूया नवीन काय बघायला मिळतं आहे का, नवीन काय यांच्याकडे आलं आहे का. सो बघूया आता कसं काय. तिकडे सुद्धा पारंपरिक सिटिंग आहे आणि हे पारंपरिक पद्धतीचे जे भाकऱ्या करण्याचा प्रोग्राम आहे ते पण सेम ॲज it is आहे. आणि त्याचप्रमाणे इकडे त्यांनी इंडियन सिटिंग ठेवली आहे बसायला, चप्पल काढून सगळीकडे बसणं. तर सातबाराची स्पेशालिटी आहे काळा रस्सा आणि पिवळा रस्सा, ते चुरून त्याच्यामध्ये खायची. आणि बघा खायला बसली, रेडी आहे, भूक लागली ॲक्च्युली हिला. तर सातबाऱ्याची ही स्पेशालिटी आहे की भाकरीचे छोटे छोटे तुकडे करून ते एका प्लेटमध्ये टाकतात आणि त्याच्यामध्ये काळा रस्सा टाकतात आणि मग खातात. पण त्यांची ही स्पेशालिटी मला खूप आवडली आणि खाण्यात पण एक मज्जा येते आणि ती वेगळी टेस्ट येते त्याच्यामध्ये. हे बघा.
सो Kolhapur ची जर्नी ऑलमोस्ट कंप्लीट होत आलेली आहे. निघालोय बॅक टू पवेलियन, म्हणजेच मुंबईला रवाना होतोय आता आणि इव्हिनिंगपर्यंत पोचू. खूप चांगला रिस्पॉन्स आला तिकडच्या लोकांकडून आणि खूप चांगली हेल्प पण केली क्रिकेट प्रेमी ग्रुपनी आणि त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी thank you. आणि असं परत कोणावर कधी सावट येऊ नये असं.
या की इकडे या ना.
तिला आनंद, तिला जास्त आनंद झालाय तुम्हाला बघून.
अरे आधीच थांब, येऊ दे तरी. येऊ दे, थांब इकडे येऊ दे.
काय नाव आहे तुझं?
तुझं नाव सांग, नाव काय सांग?
राजनी अमय शेंडे.
ओ राजनी, राजनी, ओ राजनी.
राजनी, राजनी, राजनी नाही, राजनी ज्ञानेश्वर.
सातारा म्हटलं की माझे फेवरेट डिंक लाडू हे घ्यायचेच. आणि आता सनी दादा आणि आम्ही सगळे फिरतोय, भूलभुलैया झालेला आहे. लास्ट टाइम तर त्यांनी आणून दिलेलं हायवे पर्यंत, पण आता भूलभुलैया झालाय.
मॅड झालो आम्ही, म्हणजे काहीच समजतच नाहीये.
मॅड मॅड झालं अक्षरशः मॅड.
आणि रस्ते विचारतो ना तर खालच्या खालच्या रस्त्याला जा, वरती या, असं काहीतरी डायरेक्शन सांगतायत.
हे नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. आता मला आठवलं, हाच रोड आहे. याच रोडला समोर ती लाईट दिसते ना, तिथेच आहे. चला आठवलं मला, थोडं थोडं आठवतंय.
Too much of confusion.
मी 3-4 वर्ष आधी मी आलेलो तर मला
3-4 वर्षाने एव्हरी टाइम येतो, एव्हरी टाइम अभि रस्ता.
एव्हरी टाइम अभि विचार
हा अरे आहे खूप कन्फ्युजन वाला आहे थोडं, त्यामुळे ठीक आहे.
खूप मोठी सिटी आहे तशी पण.
ह्याच्यातनच काढूयात.
इथेच आहे अभि कुठेतरी.
नाही नाही, पुढे पुढे. हा बघ, हा बघ.
हा चंद्रविलास.
आणि हा आहे तो चंद्रविलास, ज्याच्यासाठी आम्ही इकडे वन वन फिरतोय.
हा बघ.
लाडू शेटने सांगितलेले अभि दुर्ग.
हा बरोबर, हा बरोबर. येत आहे. हा अजून नाही येत, संपले. किती पाहिजे तुला? पाहिजेत घरी? अजून 2 पॅकेट द्या ना. अर्धा किलो, अर्धा किलोचे. खायला काय पार्सल मिळेल?
ऐकच आहे, ब्रांच असते ना त्यांची.
नाही, आमची शाखा एकच. चालू कर.
कळत नाही काय एवढं.
अगं मी बोललो तुला राईट, तर मला म्हणते स्ट्रेट.
काय पेशंट त्याला सांग.
त्यांना विचार रेस्टॉरंट ओपन होतं
सगळ्यांचा चेकिंग होतो. व्हेकल सॅनिटायझेशन पण आहे.
हे रे.
So sudden plan डेला. सो कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल Kolhapur चं पूर्ण आम्ही सगळं केलेलं आणि आजच्या व्लॉगमध्ये आम्ही तिथून सगळं आमची हेल्प झाल्यानंतरचं सगळं एक ब्लॉग आहे. 0404.
5 of you ना?
Yes, 445.
हे तर आहे. अजून एक नदी पार करून दुसरं सेक्शन पण आहे यांचं.
डेटा.
डेटा.
ते थोडंसं हे कमी चार्ज आहे त्याचा, पण आहे.
पण तिथे ना.